indrayani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की आदू, इंदू, गोपाळ मंदिरात बसलेले असतात. तेवढ्यातच तिथे त्यांचा मित्र पप्पा येतो. तो म्हणतो, अरे तुम्ही इथं काय करताय? तुम्हाला महाले मास्तरांनी बोलवलंय. उद्या स्वातंत्र्य दिन आहे ना, आपल्याला उद्याच्या नाटकाची रंगीन तालीम करायची आहे, चला. गोपाळ म्हणतो, अय पप्प्या, आम्हीच आधी इथं टेन्शनमध्ये आहे. पप्प्या म्हणतो, अरे कसलं टेन्शन? गोपाळ म्हणतो, अरे पप्प्या तुला नाही माहीत र बाबा, जा तू इथनं, आम्हाला नाही करायचं कसलं नाटक बिटक. तेवढ्यातच तिथे व्यंकू महाराज येतात. म्हणतात, कसलं टेन्शन? गोपाळ, इंदू, कसलं टेन्शन आहे तुम्हाला? इंदू म्हणते, ते नारायणी ताईचं. व्यंकू महाराज म्हणतात, बाळांनो हे बघा, मोठ्यांच्या अडचणी आणि मोठ्यांचे प्रश्न मोठ्यांना सोडवू द्या, तुम्ही उगाच कसल्या गोष्टीची काळजी करत बसू नका. काय, चला पळा, नाटकाची तालीम आहे ना, जावा, चला पळा. इंदू म्हणते, अहो पण ताई. व्यंकू महाराज म्हणतात, हे बघा, मला कळतंय की तुम्हाला खूप दुःख झालंय, तुम्हाला खूप वाईटही वाटतंय. अरे पण उद्या 15 ऑगस्ट आहे ना, भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपल्या अडचणी आणि आपलं दुःख त्यापेक्षा देश महत्त्वाचा आहे की नाही? काय महत्त्वाचं आहे, आपण की देश? गोपाळ म्हणतो देश. परत व्यंकू महाराज म्हणतात, काय महत्त्वाचं आहे, आपण की देश? मग सगळे जोरात देश म्हणतात. मग व्यंकू महाराज म्हणतात, हो ना, मग चला पळा, नाटकाची तालीम करा छान, आणि काही टेन्शन बिन्शन घेऊ नका, चला. असं म्हणत सगळे निघतात. नाटकाची तालीम सुरू असते. गोपाळ गांधीजी झालेला असतो. तो त्यांचे डायलॉग म्हणत असतो, जब प्रेम, शांती और अहिंसा का मार्ग चुनेंगे. तेवढ्यातच त्याचा एक मित्र त्याला येऊन धडकतो. गोपाळ म्हणतो, ए टपऱ्या, नको ना मध्ये येऊस रे. मग तेवढ्यानंतर तो तिथून निघून जातो. त्याच्यानंतर अजून 2-3 मित्र त्याला त्रास देतात, असंच हसत असतात. गोपाळ जोरातच ओरडतो, ए अशी मारेन ना सनकन, कळतंय का, मी पाठांतर करतोय ना. तेव्हा इंदू म्हणते, गोपाळ तू गांधी बाबा बनलायस ना, एवढा राग? गोपाळ म्हणतो, अगं बघ ना, मी पाठांतर करतोय आणि हे हसतायत खिखी करून, माझं पाठांतर कसं होणार मग? हां, एवढं बगदच्या बगद दिलंय मला पाठ करायला, त्यात आणि ते हिंदीत बोलायचं आहे, तसं बोलायचं कसं मी बोलू? इंदू म्हणते, तुला माहिती आहे का गांधी बाबा काय म्हणायचे ते? एखादी गोष्ट करायची तर प्रेमाने करा आणि नसेल करायची तर ती कधीच करू नका. तर काय करणार आहेस? गोपाळ त्या हसणाऱ्या पोरांना म्हणतो, हसा हां हसा, मला काहीही वाटत नाही, कळलं का, दणक्यात करणार मी. असं म्हणत तो परत मागं जाऊन वाचायला घेतो. आदू वाचत असतो की सरफरोशियों की तमन्ना, सगळे त्याच्यावर हसत असतात. सफरोशियों की तमन्ना असं तो म्हणतो, त्याच्यावर ते सगळे हसतात. इंदू म्हणते, ए गप्पा रे. आणि ती त्याला समजावून सांगते, सरफरोशियों की तमन्ना अब हमारे दिल में है. आदूला ते वाचायला येतच नसतं. तो म्हणतो, ए यार काय इतकं अवघड दिलंय मला, एवढं अवघड पाठ होईल का मला? तर तो म्हणतो, हे पहा, असं कोणी इतकं अवघड देतं का? तर इंदू म्हणते, असं काही नाही आहे, मी सांगते तुला. गोपाळ म्हणतो, ए भगतसिंगांनी म्हटलंय ते तसं आहे तसं तुला म्हणावं लागेल. आदू म्हणतो, एक काम करता का, जे सोपे बोललेले असतील ना त्यांचं मला द्या. तेवढ्यातच इम्रान बंदुकीची गोळी झाडतो.
आदू घाबरतो, सगळे हसतात. आदू म्हणतो, ए काय रे तू स्कूलमध्ये बंदूक आणतो का? महाले मास्तरांना सांगतो आता. इम्रान म्हणतो, ए गुरुजींनी सांगितलंय मला, ते बोलले की ही गन घेऊन जा आणि आदूकडे दे, त्याचा डायलॉग झाला की त्याला असे फाटफाट वाजायला लाव म्हणून, हे घे. आदू म्हणतो, अरे पण का आधी हे सरफरोशीचं तमन्ना चालू आहे इकडे आणि ते बंदूक मला आधीच फटाक्यांची भीती वाटते. इंदू म्हणते, अरे काय अवघड आहे रे त्यात, इकडे दे, हे बघ हे. असं म्हणत ती बंदुकीच्या गोळ्या मारत आदूच्या पाठीमागे धावत असते, तो पुढे पळत असतो. तेवढ्यातच तिथे पप्प्या आणि अजून एक मुलगा येतो, त्यांचे काहीतरी गोंधळ सुरू असतो. पप्प्या त्याला म्हणत असतो, अरे म्हण ना म्हण ना. तो मुलगा म्हणतो, ए इंदू बघ ना, मी हे वाक्य बोललो ना की हा हसतो, मी काय कॉमेडी डायलॉग बोलतोय का? पप्प्या म्हणतो, एकदा म्हण की अरे, तुम्हाला सगळ्यांना पण हसू येईल. इंदू म्हणते, ए गप रे पप्प्या. नंतर ती त्या मुलाला म्हणते, बोल तो बोल, तो काही करणार नाही, तू डायलॉग बोल, कोणीही हसणार नाही. आणि मग तो मुलगा म्हणतो, हसू नको हा. इंदू पप्प्याला म्हणते, हसू नको हा पप्प्या. तो मुलगा म्हणतो, तू मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. असं म्हटल्यावर पप्पा हसतो, बाकी कोणी हसत नाही. गोपाळ म्हणतो, काय झालं, बरोबर बोलला की तो. इंदू म्हणते, अरे हसायला काय झालं तुला पप्प्या? पप्प्या म्हणतो, मी परवा पडलो आणि मला थोडंसं रक्त आलं, ते रक्त पाहून ह्याला चक्कर आली आणि हा म्हणतोय तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. असं म्हटल्यावर सगळे खूप हसायला लागतात. गोपाळ पप्प्याला म्हणतो, ए टिपऱ्या उचल ती फोलकटं. पप्प्या टिळकांची पगडी घालत म्हणतो, मी नाही टाकली त्यामुळं मी उचलणार नाही, ती पोरं आहेत ना मोठ्या वर्गातली त्यांनी टाकली आहेत शपथ. आणि सगळे म्हणतात ए. मग तो म्हणतो की मी उचलतो, मी खाल्लेत ना, मी टिळक आहे. असं म्हणत ती फोलकोटं उचलतो. इंदू म्हणते, काय रे पोरं तुम्ही, तुम्हाला एवढे चांगले चांगले रोल मिळालेत, त्याचं काहीतरी छान करा ना. इम्रान म्हणतो, इंदे अगं तुला काहीच रोल नाही दिला, आम्हाला सगळ्यांना वेगवेगळे रोल दिलेत. इंदू म्हणते, नाही मिळाला तर नाही मिळाला, त्यात काय. असं म्हणत ती उदास होऊन बसते. गोपाळ म्हणतो, ओय होय होय, तिला काहीच वाटत नाही बरं का, हाय का नाही इंदू? अरे होय रे पप्प्या. पप्प्या म्हणतो, मला पण लय वाईट वाटतंय बघ इंदे, तुला एक पण रोल नाही दिला. आदू म्हणतो, हो गं इंदू, खरंच काहीतरी रोल भेटला पाहिजे होता गं तुला, तू किती भारी करशील. सगळे दंगा घालतात, हां द्यायला पाहिजे होता, द्यायला पाहिजे होता. इंदू जोरातच ओरडते आणि म्हणते, गप्पा रे, मला नाही काय वाईट वाटत, तुम्ही मला अजून रडवताय, मी रडणार नाही आहे आणि मला वाईटही वाटत नाही आहे. गोपाळ म्हणतो, बघा बरं का, ती चिडली आहे फक्त, ती रडत नाही आहे बरं का, बघितलं का, ती रडत नाही आहे, तिला वाटतच ना काही नाही आहे. इंदू म्हणते, गोपाळ गप बस, जास्त बोलू नकोस, डोकं फोडेल तुझं. गोपाळ म्हणतो, ए अहिंसा. तेवढ्यातच महाले मास्तर तिथे येतात, म्हणतात, ए पोरांनो झाली का तयारी, हां पाठ झालं ना सगळं? इंदू तिथेच बसलेली असते तोंड पाडून. महाले मास्तर म्हणतात, बरं इंदू तुझी साडी मिळाली बरं का, साडी, दागिने, टोप सगळं मिळालं. पोरांनो इंदू आपल्या नाटकात भारतमातेचा रोल करणार आहे बरं का, भारतमाता एकदम मेन रोल. सगळे आश्चर्यचकित होतात. महाले मास्तर इंदूला म्हणतात, इंदू तुला काय बोलायचं आहे ना ते मी तुला लिहून देतो बरं का. हां. इंदू हसते. मग पप्प्या गोपाळ काय बनले?
म्हणतात की काय बनली आहे ती? इंदू म्हणते भारतमाता बनली आहे मी. सगळे असं आनंदानं म्हणतात आणि नाचतात. सगळे खूप खुश असतात. इंदूही नाचत असते. इकडे आदू घरी आलेला असतो. आदू म्हणतो की म्हणतच असतो की इंदूला आम्ही स्वतंत्र करणार, इंदूला आम्ही स्वतंत्र करणार, इन्कलाब जिंदाबाद. तेवढ्यातच ते शकू येते. ती म्हणते काय रे आदू, काय बडबडतोयस? आदू म्हणतो आम्ही इंदूला स्वतंत्र करणार. शकू म्हणते मग आता ती काय पारतंत्र्यात आहे का? आदू म्हणतो अगं आमचं शाळेना नाटक आहे उद्या, त्यात मी भगतसिंगांचा रोल केला आहे आणि इंदूनं भारतमातेचा. आमच्या भारतमातेला आम्ही स्वतंत्र करणार आहोत, भारतमाता की जय, इन्कलाब जिंदाबाद असं तो घोषणा देत असतो. शकू म्हणते झालं का पाठांतर? आदू म्हणतो हां, इंदूचं 100% झालं आहे, माझं 60% झालं आहे आणि गोपाळदादाचं तर काय, तो तर मनानं पण बोलू शकतो ना, तो हुशार आहे ना. शकू म्हणते अरे बाळा तूही हुशार आहेस, तुझंही पाठांतर होईल. बरं आदू, ह्या पिशवीत काय आहे रे? आदू म्हणतो या पिशवीत इंदूचे दागिने आहेत. हे सगळे मोठ्या बाई किचनमधून ऐकत असतात त्यांचं बोलणं. आदू म्हणतो हे महाले मास्तरांनी आम्हाला सांभाळायला दिलेले आहेत. शकू म्हणते बरं सांभाळून ठेव हा, ते छान करा नाटक. बरं चल आता जाऊन झोप, सकाळी लवकर जायचं आहे ना तुला शाळेत. आदू म्हणतो हो, आणि जातो तो घोषणा देतच तिथून जातो. इकडे आनंदी बाहेर येते, तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच कारस्थान शिजत असतं. इकडे आदू रूममध्ये येऊन पाठांतर करत असतो. तेवढ्यातच आनंदी तिथे येते आणि म्हणते अधोक्षज अरे काय रे हे, केवढा पसारा मांडून ठेवलायस तू, आणि तुझी स्कूल बॅग भरायची नाही आहे का तुला? परत सकाळी गडबड होते, उशीर होतो. आदू म्हणतो अगं आई उद्या स्कूल बॅगच नाही लागणार ना, अगं उद्या 15 ऑगस्ट आहे ना, बघ गेली तू विसरून. आनंदी म्हणते नाही रे, ह्या सगळ्या गडबडीत मी जरा माझ्या लक्षातच नाही आलं, आता कशाला जागत बसलाय, झोप ना पटकन. म्हणतो अगं मी ते पाठांतर करतोय ना, आमच्या शाळेत नाटक आहे त्याचं पाठांतर करतोय. आनंदी म्हणते असं होय, कर पाठांतर, पण तुझ्यासाठी मी दूध काढून ठेवले. आदू म्हणतो एक मिनिट थांब, इन्कलाब जिंदाबाद असं तो म्हणत असतो. आनंदी म्हणते दूध एकदम गार झालं ना की तुला प्यायला नको होतं, जा लवकर पिऊन ये, असं ती त्याला मुद्दाम फोर्स करत असते. आनंद नंतर तो उठतो आणि आनंदीचा हात धरतो, म्हणतो चल. आनंदी म्हणते जा, मी कशाला, माझं काम आहे इथे, तू जा, तू पिऊन ये, जा पटकन, असं म्हणत ती त्याला तिथून पाठवते. मग ती पिशवी तिथली दागिन्यांची घेते, त्यातले ते दागिने बघते आणि ते मोडायला सुरुवात करते, सगळं विस्कटून टाकते. इकडे आदू दूध पिऊन रूममध्ये येतो तर त्याला सगळे दागिने मोडलेले, मोत्यांच्या माळा विस्कटलेल्या दिसतात, जमिनीवरती पडलेल्या दिसतात. आदू म्हणतो आता मी काय उत्तर देऊ इंदू आणि सगळ्यांना. त्याच्यानंतर तो मंदिरात गोपाळ आणि इंदूला बोलावून घेतो. गोपाळ म्हणतो अरे बिंडोक आहेस का, तूच म्हणालास ना की मी त्याची जबाबदारी घेतो, अरे दुसऱ्याला कोणाला दिलं असतं तर मग आधी सांगायचं ना आपण. इंदू म्हणते गोपाळ अरे ओरडू नको ना त्याच्यावरती. गोपाळ म्हणतो ओरडू नको तर काय करू, असं कांड केलाय ना यानं. तेवढ्यातच तिथे शकू येते, म्हणते काय झालं पोरांनो, का भांडताय, पार घरापर्यंत आवाज येतोय म्हणून मी इथवर आले, काय झालं?
तेवढ्यातच आदू रडायला लागतो. शकू म्हणते, बाळा का रडतोयस आदू? आदू म्हणतो, ते भारत मातेचे सगळे दागिने माझ्याकडून तुटले. शकू म्हणते, अरे कसे काय तुटले पण? अरे बाळा रडू नकोस तू, दागिने बनवू ना आपण, त्यात काय एवढं? असे आपल्याला सगळ्या जणांनी मदत केली तर होईल ना. आपल्याकडे एक पेटी आहे ना, त्यात सुई धागा आणि मणी आहेत, आपण नवीन दागिने बनवूया की. आदू म्हणतो, पण उद्या जायचं आहे ना आणि आता तर खूप उशीर झाला आहे. शकू म्हणते, अरे मग पंट्या गँग कधी कामाला येणार? सगळ्यांनी मिळून केलं ना की पटपट होईल, आत्ता केलं ना तर सकाळपर्यंत होईल. पण गोपाळ म्हणतो, मग गोपाळ म्हणतो की तुम्ही एक काम करा, तुम्ही ते सामान घेऊन या, मी सगळ्या मित्रांना बोलावून आणतो. मग ते कामाला लागतात. त्यानंतर मंदिरात सगळे जमलेले असतात, ते सगळे मिळून दागिने बनवत असतात. सगळे इंदूला मदत करत असतात. सकाळी शकू तुळशीची पूजा करत असते, तेवढ्यातच तिथे आनंदी येते. म्हणते, शकुंतला पोरं कुठे आहेत गं, शाळेत गेली का? शकू म्हणते, हो पहाटेच गेली. आनंदी म्हणते, हा, आणि तुझी ती लाडकी इंद्रायणी ती नसेल ना गेली शाळेत, रडत असेल ना बिचारी. शकू म्हणते, इंदू इंदू का रडेल बरं? आणि शकू म्हणते, शकू मुद्दामच नाटक करत म्हणते. तर आनंदी म्हणते, दागिन्यांमुळं तर ती खूप खुश होऊन शाळेत गेली असं शकू आनंदीला सांगते. आनंदीला धक्काच बसतो. ती म्हणते, म्हणजे? शकू म्हणते, आदू सांगत होता मला की त्याच्याकडून भारत मातेचे दागिने तुटलेत, ही सगळी मुलं सोडतात कुठं? मग आनंदी म्हणते, इंदूनं मारलं का अधोक्षजला? शकू म्हणते, कुणीही कुणाला मारणार नाही आहे, उलट सगळ्यांनी मुलांनी रात्रभर जागून भारतमातेचे सगळे दागिने तयार केलेत, म्हणून इंदू आनंदानं शाळेत गेली. ती भारतमाता होणार आहे ना आज. तुम्ही येताय ना नाटक बघायला शाळेत? आनंदी म्हणतो, हो येणार ना नाटक बघायला. इकडे शाळेत झेंडावंदनाचा कार्यक्रम सुरू असतो. छान डेकोरेशन केलेलं असतं, रांगोळी काढलेली असते, जनगणमन होतं. नंतर मुलं, गावातली मंडळी सगळी जमलेली असतात. दिग्रसकरांचं घरही सगळं तिथं आलेलं असतं. भारत माता की जय अशा घोषणाही होतात. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होते, म्हणजेच नाटकाला. महाले मास्तरांनी नाटकाचं सूत्रसंचालन करत असतात. ते म्हणतात, नमस्कार, आज आपला स्वातंत्र्य दिवस. सोने की चिडिया असलेला आपला देश, आपली भारतमाता इंग्रजांच्या गुलामगिरीच्या जोरखात होती. मग इंदूची एंट्री होते. ती छान पांढरी साडी घालून हातात साखळदंड लावून आलेली असते. ती छान तयार झालेली असते आणि ती साखळांनी बांधलेली असते. आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.